भर पावसामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने घंटागाडी कामगारांसोबत अर्धनग्न आंदोलन करण्यात आलं. महानगरपालिका ठेकेदारांच्या विरोधात तीव्र घोषणा देण्यात आल्या. घंटागाडी कामगारांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर शहरातला कचरा आयुक्तांच्या दालनात टाकण्याचा इशारा प्रहारने दिलाय.
महापालिका आयुक्त मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. महापालिका आयुक्त मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. ठेकेदार साला मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
गेल्या कित्येक महिन्यांपासून घंटागाडी कर्मचाऱ्यांचे वेतन विषय आणि त्यांच्या विविध मागण्यांविषयी महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी आदेश देऊनही ठेकेदार हे त्यांना नियमानुसार किमान वेतन देत नाहीत. तसेच घंटागाडी कर्मचाऱ्यांना उलट या ठेकेदारांकडून कामावरून काढतो अशी दमदाटी केली जाते. याविरोधात बुधवारी शोले टाईप आंदोलन करून या घंटागाडी कर्मचाऱ्यांनी आंदोलन केले होते. गुरुवारी प्रहार जनशक्ती पक्षाचे सोलापूर शहराध्यक्ष अजित कुलकर्णी आणि उपस्थित घंटागाडी कर्मचाऱ्यांनी सोलापूर जिल्हा परिषदेच्या पूनम गेट येथे अर्धनग्न आंदोलन केले. भर पावसात हे आंदोलन चालूच होते. यावेळेस महानगरपालिकेच्या विरोधात घोषणा देऊन ठेकेदारांच्या विरोधातही जोरदार घोषणा दिल्या. जर या घंटागाडी कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटले नाहीत तर प्रहार स्टाईलने आहे तसा कचरा आम्ही पालिका आयुक्तांच्या दालनात आणून टाकू असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी दिला. तसेच यावर लवकरात लवकर तोडगा काढला नाही तर आता अर्धनग्न झालो आहे, पुढे शर्ट आणि पॅन्ट काढून आयुक्तांच्या चेंबरमध्ये आम्ही कचरा टाकू असा इशारा पुन्हा दिला.
काल काही अ, कचरा गाड्यावर काम करणारे ड्रायव्हर असतील किंवा कचरा वेचणारे काय असतील, हा फार महत्त्वाचा विषय आहे. सोलापुरात एक दिवस जर कचरा, अन्नधान्याचा कचरा असेल किंवा आपण खाल्लेला अन्न असेल किंवा अ, वेगवेगळ्या पद्धतीचा कचरा असेल, एक दिवस जर आपल्या घरात राहिला तर आपल्याला किळस येते. असे असंख्य लोक जे काही कचरा वेचणारे आहेत यांच्यावर ठेकेदार पद्धतीच्या मानवे असेल, पटेल असेल, बोरा असेल, हे किमान वेतन न देता जाणून बुजून त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत. तुम्ही तुमचं घर कसं चालतं, तुम्हाला कामावरनं काढतो, मी असं करतो, तुमच्यावर गुन्हे दाखल करतो, अशा पद्धतीची भाषा करत आहेत. काही त्या आंबेडकर अनुयायी सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा काल शिवीगाळ करण्यात आली, जेणेकरून खरं तर पोलीस प्रशासनाच्या वतीने त्यांच्यावर ॲट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हा दाखल होणं फार गरजेचं आहे. प्रहारची मागणी आहे प्रथम.